बदलापूर येथील दोन शालेय चिमुकल्यांवरील अत्याचाराच्या आरोपीस फाशी द्या आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा या मागणीचं निवेदन देत आक्रोश निषेध तहसीलदार चौकात दलित महासंघाच्या वतीनं करण्यात आला. दरम्यान आरोपीचा पुतळा बनवून महिला कार्यकर्त्यांनी जोडा मारून निषेध केला. यावेळी दलित महासंघाचे MAHARASHTRA उपाध्यक्ष शंकर महापुरे यांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांनीही राजीनामा द्यावा अशा घोषणा देत निषेध केला. वाळव्याचे तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन दिलंय. यावेळी बहुजन चळवळीचे नेते कॉम्रेड धनाजी गुरव, दलित महासंघ MAHARASHTRA राज्य उपाध्यक्ष शंकर महापुरे, Sangli जिल्हा अध्यक्ष विकास बल्लाळ, Sangli जिल्हा संघटक रवींद्र बल्लाळ, वाळवा तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ, संघटक सागर वाघमारे, सोमनाथ बाबर, खजिनदार अजिंक्य बल्लाळ, इस्लाम इस्लामपूर शहर उपाध्यक्ष अमित पाटोळे, सोमनाथ आरते, तुषार लोंढे तसेच इतर सर्व महिला आणि दलित महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. N T V news Marathi, Islampur, Sangli.